Audio Jungle. Audio Jungle.
पाच दिवसीय धम्म जागृती व प्रचार पदयात्रेचे आयोजन. महाराष्ट्र ते मध्य प्रदेश पदयात्रा. मुख्य धम्म प्रचारक भदंत डॉक्टर चंद्रकीर्ती, विभाग प्रमुख, सम्राट अशोक School of Buddhist Studies, Subharti विश्वविद्यालय, मेरठ व मुख्य धम्म प्रचारक भदंत डॉक्टर लोकपाल, MA Pali Prakrit व बौद्ध अध्ययन, नेट पॉली, नागपूर यांची धम्म जागृती व प्रचार पदयात्रा 5 जानेवारीपासून 10 जानेवारीपर्यंत तुमसर ते मध्य प्रदेशातील खैरलांजीपर्यंत प्रचार पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. भिक्खू संघाच्या पदयात्रेतील कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसर येथून सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. पूर्वी भिक्खू संघाच्या पदयात्रेची जंगी स्वागत करण्यात येईल. दुपारी 12 वाजता तथागत गौतम बुद्ध तथा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे अनावरण, दुपारी 2 वाजता धम्म दीक्षा, सायंकाळी 4 वाजता धम्म देशना, धम्म संस्कार चर्चा व प्रश्नोत्तरी करण्यात आली. दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता शिहोरा येथून वंदनीय भिक्खू संघाची धम्मयात्रा सिंदपुरी, चुल्लाड, बिनाखी, देवसरा व बपेरी येथे दाखल झाल्यावर लगेच भिक्खू संघाला भोजन, सायंकाळी 4 वाजता धम्म देशना व धम्म संस्कार चर्चा करण्यात येईल. 9 जानेवारी सकाळी 7 वाजता बपेरावरून निघालेल्या धम्मपदयात्रेचे मोहाड येथे कल्ला व मारार माली समाजाचे वतीने भिक्खू संघाचा स्वागत, कुमल्ली येथील परिवर्तन मिशन शाळेचा भूमिपूजन सोहळा व भिक्खू संघाला भोजनदान. दुपारी 2 वाजता बोरगड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सभागृहाने उद्घाटन, बुद्धमूर्ती स्थापना, सायंकाळी 4 वाजता धम्मदेशना आणि भिक्खू संघाला अल्पोपहार. दिनांक 10 जानेवारी 7 वाजता बोरगडवरून निघालेल्या धम्मयात्रेचे किन्नी येथे जंगी स्वागत, तर खैरलांजी येथे भिक्खू संघाला भोजनदान. दुपारी 1 ते 6 वाजेपर्यंत धम्मदेशना व धम्मयात्रेचे समापन होईल. सर्वांनी धम्मजागृती व प्रचार पदयात्रेत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समस्त बौद्ध उपासक, उपासिका, ग्रामवासी व महिला शक्तीकरण संघ महाराष्ट्र तथा मध्य प्रदेशच्या आयोजकांनी केले आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक खेमराज शरणागत, भंडारा जिल्हा.